Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि आमच्या घरा इकडे ना इतका पाऊस पडत आहे, म्हणजे अकोटमध्ये खूप पाऊस पडला काल सकाळपासून तर काल रात्रीपर्यंत. आणि मला वाटते आज सकाळी 2 की 3 वाजता पण खूप पाऊस आला. तर आजचं जे बाहेरचं वातावरण आहे ना, ते खूप छान आहे, म्हणजे ऊन नाही आहे, मस्त बद्दल आहे आणि थोड्या वेळानंतर आणखीन पाऊस येणार आहे. तर बस आताच आंघोळ झाली माझी, तयारी करून घेतली, फक्त केस विचरायचे राहिले तर ते नंतर विचारते. आता झाडझूड करून घेतली मी आणि म्हटलं चला आता गरम गरम चहा घेते. तर इथे चहा ठेवलेला आहे मी. तर ह्याच्यामध्ये मी आहे ना आज गवती चहा टाकला चहामध्ये आणि त्याच्यानंतर आपले लिंबूचे जे पानं आहेत ना ते टाकलेले आहेत, कारण की त्याने काय होतं की आपला जो गळा आहे ना हा मोकळा होतो आणि <clears throat> सर्दी त्याने होत नाही, म्हणून चहाची जी चव आहे ना ते आणखीन खूप छान लागते. तर म्हणून मग मी आहे ना आज चहामध्ये गवती चहा आणि लिंबाचे 2-3 पानं टाकलेले आहेत. आणि हे ट्रिक आहे ना खूप जुनी आहे, म्हणजे जे जुने लोक असतील ते घेत होते. माझे इथे पण पप्पा वगैरे अगोदर घेत होते, पण कसं आता मदत बंद झालं होतं. तर पप्पांनी मला मागे सांगितलं होतं की बा तू चहामध्ये लिंबाचे थोडेसे 2-3 पानं टाक, त्याने काय होतं चहाची चव खूप छान लागते. आणि माझ्या घरी माझी आई, माझे बाबा हे असंच करत होते. तर मी म्हटलं चला आता खूप दिवस झाले, खूप दिवस नाही महिने झाले आपण चहामध्ये लिंबाचे पानं टाकून चहा घेतलाच नाही. तर म्हटलं चला आज टाकून पाहते, कारण की आज बाहेरचं वातावरण पण खूप छान आहे. तर आठवण आली खूप दिवसानंतर, म्हणून मी याला चहामध्ये टाकलेलं आहे. तर चला आता चहा झालेला आहे, तर चहा घेऊन घेते आणि पप्पांना पण चहा देते. आणि निहू झोपलेली आहे आमची, तर म्हणून मग आता खालचं जे वातावरण आहे ना थोडंसं शांत आहे. ती आल्यानंतर ती आहे ना 2 मिनटं पण शांत बसत नाही, नुसतं माझ्या मागं मागं फिरते. कारण की आता घरामध्ये मी असते आणि आता काय पप्पा थोडा वेळ थांबतील, ते जाणार आहेत शेतामध्ये आणि हे जातील मग त्यांच्या ऑफिसवर. तर मला परवाच्या ब्लॉगमध्ये एक कमेंट आली होती की बा मिहूचे पप्पा म्हणजे आनंद दादा आणि ताई कोणता जॉब करतात. तर कल्याणी ताई आता जॉब करत आहे, ते IT engineer आहेत आणि जे आनंद दादा आहेत ते इंजिनियर आहेत. तर त्या दोघांना पण ऑफिसला जावं लागते. तर म्हणून मग आता आई पुण्याला गेलेले आहेत. तर आता येतील त्या महालक्ष्मीच्या वेळेस येतील, नाही तर मग पुढच्या महिन्यात. मला वाटतं पुढच्या महिन्यामध्ये आई येणार आहेत आणि कल्याणी ताई ह्या महालक्ष्मीच्या वेळेस येणार आहेत. तर हा मला प्रश्न विचारला होता म्हणून मग मी तुम्हाला सांगत आहे. आणि जे माझे न्यू सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नसेल, पण जुन्या सबस्क्रायबरांना ना हे माहिती आहे की बा हे दोघं पण जण इंजिनियर आहेत आणि जॉब करतात. तर चला मग आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तर आता मी गरम गरम चहा घेते आणि निहू आल्यानंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स आता निहू उठलेली आहे, निहू आता तिच्या आप्पासोबत खेळत आहे. तर आज मी नाश्त्यामध्ये ना काही वेगळी डिश बनवली, वेगळी म्हणजे मी फर्स्ट टाईम बनवत आहे, ते यांना खूप आवडते, पण आता कशी जमली कशी नाही मला माहीत नाही.
तर कसं आहे, यांना खूप आवडते. हे खाल्ल्यानंतरच मग मला सांगतील की बाई कशी बनली. तर आज मी नाश्त्यामध्ये बनवलेली आहे फ्राय केलेली सोयाबीनच्या वड्या. तर ह्या फ्राय केलेल्या सोयाबीनच्या वड्या यांना खूप आवडतात. तर म्हणून मग मी आहे ना ह्या फ्राय करून घेतल्या, म्हणजे अगोदर ह्या आहे ना भिजत घातल्या होत्या. तर ह्या भिजल्यानंतर मग ह्याच्यामध्ये पूर्ण पाणी काढून घेतलं. त्यानंतर मग त्याच्यावर मीठ आणि हळद टाकली आणि त्यामधलं पण पूर्ण पाणी काढून घेतलं आणि त्या हलक्याशा आता फ्राय केलेल्या आहेत कढईमध्ये. तर फ्राय करून झालेल्या आहेत मस्तपैकीशा, आवाज पण येत आहेत कुरकुरीवाल्या, हां कुरकुरीवाला आवाज पण येत आहे. आणि आमची निहू बघा करते, माझ्यासाठी एक्स्ट्राचे कामं करून ठेवत आहे. निहू काय झालं? तर आता ह्या वड्या कशा बनल्या हे खाल्ल्यानंतरच माहिती पडेल मला, कारण मी फर्स्ट टाइम बनवलेले आहेत. आणि इकडे आमच्या निहूचं वेगळे वेगळे कामं माझ्यासाठी काढून ठेवते. निहू काय झालं? चला चल लवकर, माझ्या ट्रायपॉडला हात नाही लावू, तो तुटून जाणार ना निहू, ऐकतच नाही. चला चल चल, तुला खाऊ खाऊ देते. येऊ पडशील ना निहू, निहू पडशील, निहू पडशील. टाकलू ए म्हणजे निहू तसं नाही करू. चल चल, तुझी आंघोळ करून देते, मग तयारी करून देते मी. चला, हे पप्पांचं आता ताट हे घे, खाता का? पप्पांचं ताट रेडी आहे. हे माझ्या मागं मागच फिरते. काय आमच्या निहूची आंघोळ राहिली म्हणून ती आज अशी दिसत आहे. बस तिचं थोड्या वेळानंतर तिची आंघोळ करून देते मी, पाणी लावून देते गरम, कारण की बाहेर बद्दल आहे आणि थंडीचं पण वातावरण आहे. चला तर मग आता सर्वांचा नाश्ता झाला, निहूची आंघोळ करून पण झालेली आहे, तयारी पण झाली. आणि <laughs> आम्ही शोधत होतो निहूचं बाळ कुठे गेलं, तर निहूचं बाळ मिळालेलं आहे डायनिंगवर तिच्या पप्पांना. पण तिच्या बाळाला हात पण नाही आणि पाय पण नाही आहेत. छान आहे की तिचं बाळ?
सगळं तोडून टाकले,
सर्व तोडून टाकलं, हात पाय दोन्ही काढून टाकले, फक्त मुंडकं ठेवलेलं आहे बाळाचं. हा घे बाळाचे पप्पे घे.
हो, तुझ्यासारखंच आहे नाही?
तुझ्यासारखा तुझं बाळ है ना. बाळाला काय टिक्कू लावला का तू काढा पाहू दे. हो हे पहा, बाळाला टिक्का पण लावून दिलेला आहे काढा, दृष्टन लागली पाहिजे म्हणून. तिच्या डोक्याचं लागलेलं आहे बरं हे. आता घे तुझं बाळ. हा बाळाला गाई घे कर, असं करा लागते काय गाई गाई असं फेकून द्यायला लागतंच.
लागते असं.
हा गाई गाई, हा गाई गाई झोप म्हणा बाळाला, म्हणा झोप आता, झालं तुझं जुजू पाणी प्यानं सर्वच झालं म्हणा.
गाई गाई करू राहिली.
घ्या बाळाचं मुंडकं बी काढून टाकलं.
काय न्यू, बाळाचा मुंडका पण गायब झाला आता. काय असं केलं तू? बाळाचं मुंडकं पण काढून टाकलं. पा, तुझ्याच सारखं आहे ते, गोल गोल आहे पा, गोल गोल तुझ्याच सारखं आहे. जा पापाला म्हण लावून दे म्हणा, जा पापाला म्हण लावून द्या ना पप्पा.
दे.
जा लावून देतात पप्पा.
दे हे दे दे.
दे ना, ते पण दे ना निहू, पप्पा लावून देतात ना. आता बघू दे नेहू. हा बाळाला झोपून देते, बाळाला झोपून देते तिच्या ते. बाहेर बद्दलच आहे, पाऊस आणखी नाही ते वाटते, गरमही होऊन राहिलं ना. हो काय करते नाही हो, गाई गाई करते का?
गाई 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 करा गाई गाई.
हा गाई गाई करायची आहे बाळाला, गाई गाई करायची आहे. तू नाकाला पण काळा टिकू लावला. गाई गाई करायची बाळाला. तू कर ना आता गाई गाई झालं ना, तुझी आंघोळ झाली, तुझ्या डोक्याला तेल पण लावून दिलं मस्त. आमच्या निवला डोक्याला तेल लावणं खूप आवडते, तेलाची बॉटल घेऊनच फिरते हे ना. कुमू टिकू तर खूपच लहान झाला आजचा तुझा, हल्ली म्हणून असा लंबर लागला गेला. चला आता नाश्ता झालेला आहे, नाश्त्याचे भांडे राहिले घासाची, ते घासून घेते आणि त्यानंतर मग निहूला झोपून देते. हो चल ये. इथे आता निहूची झोप झालेली आहे आणि निहूची झोप झाल्यानंतर आमची निहू गदा घेऊन निघालेली आहे पालीला मारायला. कुठे गेली होती? पालीला मारायला गेली होती? सांग लवकर. नाही हो, ऐकत नाही का तू? आमची निहू एक वस्तू जागेवर ठेवत नाही, माहिती आहे का? इथे सोफ्याची कवर ठेवली होती, तिथे टाकलेली होती मी, ते तिने काढून घेतली. तिचे पोंगे त्या पॉलिथिनमध्ये ठेवले होते, त्यातले पॉलिथिनमधले पोंगे खाल्ले आणि ते तिथं फेकून दिली. मी उचलली होती तर माझ्या हातची पण हिसकून घेतली, अलाउट इथे टाकून दिलं. त्या बाहुलीचा पाय तिथं गेला, टोपली इथे आली. हां, आणि निहूची बाहुली बघा कुठं पडलेली आहे खाली. दिवसभर आवरावं लागते पण तरी ती आहे ना ऐकत नाही. मी जेवढ्या वेळा तिचं सामान म्हणजे खेळणे उचलून ठेवते ना, तेवढ्या वेळा ते डबल काढते आणि डबल फेकते, पूर्ण घरामध्ये खेळणे करते. नाही निहू? काय पाहताय तू? काय पाहत आहे? काय पाहत मग? अरे बापरे, पाल दिसली का तुला? हा कुठं दिसली? हा गेली गेली का घरी तिच्या? आणि जेव्हा पण पाल दिसते ना आमची निहू अशी गदा घेऊनच मागं लागते तिच्या. निहू, चेअर कुठे तुझी छोटीशी? चेअर कुठे? चेअर, हां, चेअर कुठे तुझी? हे कुठे? हे हे नाही, चेअर कुठे? ते तर अम्मा तो डायनिंग आहे बेटा, चेअर म्हणत आहे मी. हे पहा, लिंबू निहूचं डायनिंगच्या टेबल खाली आहे. कंगवा तिथे फेकला तिने. काय आखरी पूर्ण निहूचे खेळणे मी त्या टोपलीमध्ये भरून ठेवले, थोडीशीच आहेत, बाकीचे सर्व स्टोरूममध्ये ठेवलेले आहेत. कारण की निहूचे आणि मिहूचे दोघीचे खेळणे खूप सारे जमा झालेले आहेत आता, तर ते स्टोरूममध्ये एका बॉक्समध्ये ठेवलेले आहे. जेव्हा मिहू येते ना आम्ही तेव्हाच तिचे खेळणे काढत असतो, नाहीतर तिचे खेळणे मी स्टोरूममध्ये ठेवून देत असते. कारण की निहू जास्त खेळणे काही खेळत नाही, म्हणून मग तिच्यासाठी काही जास्त खेळणे काढले नाही मी. काय झालं निहू? इथे आता तिच्या पप्पांचे आणि निहूच्या आप्पाजीचे कपडे आलेले आहेत प्रेस करून, तर ते पप्पांचे कपडे मी ते पप्पांच्या कबडमध्ये ठेवून दिले. यांचे कपडे आता वर घेऊन जावं लागणार आहे रूममध्ये. निहू, आता 11:45 वाजले. चला, स्वयंपाकघराला कपडे धुवायला टाकून दिले, कपडे धुवून झालेले आहेत. निहू, ये ना इकडे माझ्याकडे ना. मग दिसली का तुझी चेअर? दिसली? चेअरचा हिने घोडा केलेला आहे माहिती आहे का? सायकलसारखी फिरत राहते चेअर, फक्त बसत काहीच नाही. सर बद्दल आहे, सर डोकं दुखून राहिलं आणि काही कामं सुचून नाही राहिलं, काय करा आणि काय नाही. म्हणजे असे हातपाय दुखून राहिले, काय काम करा काय नाही करा सुचत नाही आहे. आणि हे पाहशील हळू निहू.
हाय बिलू.
नाही म्हटलं ना बेटा, ते चेअर बसायची आहे, सायकल सारखं थोडं आहे.
हे बसायची आहे, असं असं बसायचं.
सकाळपासून सर्व डोकं दुखत आहे. आणि हे बाजूनं काय काम करत आहेत काय मी, सर्व आवाजानं ते आणखीन डोकं दुखत.
ते डिश फिट करतो.
हो काय, असं एकदम कर आवाज येत आहे. काय काय बस ना तू त्याच्यावर. निहू तू ऐकतच नाही गड्या. आता जर मी किचनमध्ये गेले ना स्वयंपाक करायला, आता माझ्या मागे येते ते. बसून राहा फक्त मध्ये माझ्या तोंडासमोर. तुम्हाला बरं नाही वाटलं वाटते है ना? बरं नाही वाटत आहे यांना, सर्दी झाली. काल पाऊस किती आला, दोघे जण वले होत आले पप्पा आणि हे, त्याच्यामुळे सर्दी झाली वाटते तुम्हाला. मग
कोणतं आहे?
हाव ना, हे वातावरणच नाही आहे बरोबर. हे पहा, मगाशी पूर्ण बदल होते, पहा आता ऊन पडत आहे थोडं थोडं, आता डबल बदल येणार आहे. नेहू नेहू नाही नाही बेटू जाऊ नये, थांब. आणि हे तुरीचे पोते न्यायचे आहेत, काय माहिती कधी नेणार आहेत पप्पा शेतामध्ये.
ये इकडे वापस ये.
तर शेतामध्ये न्यायचे आहेत की हे मराठी बियाणं आहे की बियाणासाठी ठेवलेलं आहे का पप्पांनी? अच्छा, तर याचं पप्पा पेरणी म्हणजे अर्धे पोते घेऊन गेले, अर्धे राहिले काय, तर मग ते बाकीचे पोते शेतामध्ये घेऊन जातील पप्पा. निहो चला, मी चालली किचनमध्ये, चालली मी पोळी टाकायला. पाशील हडू फक्त निहू
बस रिटर्न.
ऐकत न्यू रिटर्न आहे, चल ये. बसत नाही, त्याची गाडीच तयार केली नाही. हो मग आज तर कसं तरीच होत आहे. यात पिरियड आला तर आणखीन डोकं दुखत आहे, हातपाय दुखत आहे, पोटी दुखत आहे, काही सुचत नाही काय करून काय नाही. आणि हे केस परेशानी परेशानी. चल काय न्यू जाते का आजीच्या इथं? माझ्या आईचा फोन आला होता की बाईला पाठवून दे, दादा घ्यायला येणार, सागर दादा. मी म्हटलं हे 2 मिनिटे राहणार नाही. तू जाते का आजीच्या? हा पापा आहेत ना. कोण आहेत? कोण आहेत हे? कोण आहेत? पप्पा आहेत का?
हो
ए पप्पा
हो बेटा.
पाशील उभं नसते राहते, चेअरवर बसायचं असते ना बेटा. हो न्यू पडशील. काय बोलत आहे तिचं तिलाच माहित है ना. नाही डंपू. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते आणि नेहूलाही पाहावं लागते, तिला तिचं जेवण राहिलं, तिला जीव घालते आणि नंतर मग झोपून देते. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय. निहू बाय कर. नेहू नेहू नेहूचं लक्ष पूर्ण त्या चेअरवर उभं राहायचंच आहे पाहून घ्या. तर चला तर मग फ्रेंड्स, बाय.